नमस्कार मित्रांनो, मी engineer Akshay Katkar, construction with Amaze Group या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. चला तर आज आपण जाणून घेऊया की स्क्वेअर फीट आणि रनिंग फूट म्हणजे काय असते व ते कुठे वापरले जाते. सर्वात प्रथम आपण स्क्वेअर फीट बद्दल जाणून घेऊया. स्क्वेअर फीटचे सूत्र वापरून तुम्ही कुठल्या एरियाचे एकूण स्क्वेअर फीट काढू शकता किंवा चौरस फूट काढू शकता. जसे की प्लॉटचा एरिया, हॉलचा एरिया, फ्लॅटचा कार्पेट एरिया, स्लॅबचा एरिया, या सर्वांचे टोटल स्क्वेअर फीट तुम्ही मोजू शकता. चला तर मग जाणून घेऊया की स्क्वेअर फीट म्हणजे काय आणि ते कसे काढतात. तुम्हाला स्क्रीनवर एक बॉक्स दिसत आहे असे, याची लांबी आणि रुंदी प्रत्येकी 1 फूट आहे. किती आहे? 1 फूट आहे. म्हणजे या बॉक्सचे टोटल स्क्वेअर फीट क्षेत्रफळ 1 चौरस फूट आहे, म्हणजे किती? 1 स्क्वेअर फीट आहे. आता आम्ही स्क्रीनवर एक एरिया घेतला आहे ज्याची लांबी 6 फूट आहे. किती आहे? 6 फूट आणि रुंदी 2 फूट आहे. या भागात आपण प्रत्येकी 1 फूटचे स्क्वेअर बनवू. या सर्व चौकोनाची मोजणी करूया. आपल्याला या एरियाचे एकूण स्क्वेअर फीट मिळेल. काय मिळेल आपल्याला? एकूण स्क्वेअर फीट मिळेल. चला मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. या भागात 12 चौकोन फूट आहे, म्हणजे या क्षेत्राचे एकूण स्क्वेअर फीट किती आहे? 12, म्हणजेच 12 चौरस फूट आहे. आता आपण याला गणिताच्या सहाय्याने समजून घेऊ. नेहमी लक्षात ठेवा की स्क्वेअर फीट मोजण्यासाठी 2 डायमेन्शनचा नियम वापरला जातो, म्हणजेच की 2 बाजूंचा वापर स्क्वेअर फीट किंवा चौरस फूट मोजण्यासाठी केला जातो. या नियमानुसार कोणत्याही क्षेत्रफळाचे स्क्वेअर फीट काढण्यासाठी आपल्याला त्या क्षेत्रफळाची लांबी व रुंदीचा गुणाकार करावा लागतो. पुन्हा एकदा लक्षात घ्या की आपल्याला क्षेत्रफळाची लांबी व रुंदीचा गुणाकार करावा लागतो. चला तर करूया. येथे आपण एक एरियाची लांबी 6 फूट आणि रुंदी 2 फूट घेतली आहे. आपण या एरियाच्या लांबी व रुंदीचा गुणाकार केल्यावर याचे उत्तर बघा किती येते? 12 स्क्वेअर फीट. किती? 12 स्क्वेअर फीट आले आहे. याप्रमाणे लांबी व रुंदीचा गुणाकार करून आपण कोणत्याही क्षेत्राचा एकूण स्क्वेअर फीट फूट किंवा चौरस फूट आपण काढू शकतो. आता आपण स्क्वेअर फीटचे सूत्र वापरून या घराचे स्लॅबचे एकूण स्क्वेअर फीट काढूया. या घराच्या स्लॅबची लांबी किती आहे? 40 फूट. किती आहे? 40 फूट. म्हणून आपण इथे लिहितो 40 फूट. या घराची स्लॅबची रुंदी आहे 30 फूट. किती आहे? 30 फूट. म्हणून आपण इथे लिहितो 30 फूट.
आता या दोन्हीचा गुणाकार करूया. या दोन्हींचा गुणाकार केल्याने आपल्याला उत्तर आले आहे 1200. किती आले आहे आपल्याला? 1200. म्हणजेच या स्लॅबचे एकूण क्षेत्रफळ आहे 1200 स्क्वेअर फीट. किती आहे? 1200 स्क्वेअर फीट. असं समजा की या घराच्या मालकाने या घराचे काम एका कॉन्ट्रॅक्टरला 250 रुपये स्क्वेअर फीटांनी करायला दिले आहे. कितीने दिले आहे? 250 रुपये स्क्वेअर फीटांनी करायला दिले आहे. आणि आता त्यांचा हिशोब करून त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायचे आहे. तर आपण इथे कॉन्ट्रॅक्टरला घर मालकाने किती पैसे द्यायला हवेत याचा हिशोब करू. मित्रांनो, जेव्हा कॉन्ट्रॅक्टरला स्लॅबच्या क्षेत्रफळावर काम दिले जाते, म्हणजेच स्लॅबच्या स्क्वेअर फीटाप्रमाणे काम दिले जाते, तेव्हा त्या कामाचा हिशोब करण्यासाठी आपल्याला स्लॅबचे स्क्वेअर फीट व कॉन्ट्रॅक्टरच्या रेटचा गुणाकार करावा लागतो. काय करावं लागतं आपल्याला? स्लॅबचे किती स्क्वेअर फीट व कॉन्ट्रॅक्टरचा रेट याचा आपल्याला गुणाकार करावा लागतो. स्लॅबचे टोटल स्क्वेअर फीट आहेत 1200. किती आहे? 1200. आणि कॉन्ट्रॅक्टरचा रेट किती आहे? 250 रुपये आहे. या दोन्हींचा गुणाकार केल्यावर आपल्याला कॉन्ट्रॅक्टरच्या बिलाची रक्कम मिळेल. या दोन्हींचा गुणाकार केल्यावर आपल्याला कॉन्ट्रॅक्टरच्या बिलाची रक्कम कळली आहे. ती किती आहे? 3 लाख. किती आहे? 3 लाख. त्या घराच्या मालकाला त्या कॉन्ट्रॅक्टरला किती रुपये द्यावे लागतील? तर त्याचे उत्तर आहे 3 लाख रुपये द्यावे लागतील. याप्रमाणे आपण कुठल्याही एरियाचे स्क्वेअर फीट काढू शकतो. ज्याप्रमाणे काही गोष्टी स्क्वेअर फीटमध्ये मोजल्या जातात, त्याचप्रमाणे काही गोष्टी ह्या रनिंग फीटमध्ये मोजल्या जातात. जसे parapet wall, compound wall, beam, column, skirting यासारख्या गोष्टी रनिंग फीटमध्ये मोजल्या जातात. यांना मोजण्यासाठी आपल्याला इथे वन डायमेन्शनचा वापर करावा लागतो. म्हणजेच आपल्याला फक्त एकच बाजू मोजावी लागते, ज्यामध्ये फक्त त्या गोष्टीची लांबी मोजली जाते. काय मोजली जाते? फक्त लांबी मोजली जाते. चला तर मग उदाहरणाने समजून घेऊया. समजा तुम्ही तुमच्या घराची कंपाऊंड वॉल एका कॉन्ट्रॅक्टरकडून 150 रुपये रनिंग फुटाप्रमाणे तयार करून घेतले आहे. आता तुम्हाला हिशोब करून कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायचे आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या कंपाऊंड वॉलची लांबी मेझरमेंट टेपनी मोजून घ्यावी लागेल. समजा तुमच्या कंपाऊंड वॉलची लांबी किती आहे? 30 फूट आहे. किती आहे? 30 फूट. आता आपण तिला रनिंग फुटामध्ये कन्वर्ट करूया. रनिंग फूटमध्ये कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला लांबी पुढे फक्त रनिंग फूट जोडायचे आहे. काय करायचे? फक्त लांबी पुढे रनिंग फूट जोडायचे आहे. म्हणजे तुमच्या कंपाऊंड वॉलची लांबी किती आहे? 30 रनिंग फूट आहे. या आलेल्या रनिंग फूटचा गुणाकार तुमच्या कॉन्ट्रॅक्टरच्या रेटशी केल्यावर तुम्हाला तुमच्या कॉन्ट्रॅक्टरच्या बिलिंगची रक्कम कळेल.
चला तर गुणाकार करूया. आपली कंपाऊंड वॉल आहे 30 रनिंग फूट. किती आहे? 30 रनिंग फूट. कॉन्ट्रॅक्टरचा रेट किती आहे? 150 रुपये रनिंग फूट आहे. किती आहे? 150 रुपये रनिंग फूट आहे. या दोन्हींचा गुणाकार केल्यावर आपल्याला उत्तर येते 4500. किती येते? 4500. याचा अर्थ आपल्याला कंपाऊंड वॉलच्या बांधकामाचे बिल झाले आहे 4500. किती झाले? 4500. अशा प्रकारे आपण वन डायमेन्शनचा नियम वापरून रनिंग फूट काढू शकतो. म्हणजेच फक्त लांबी मोजून आपण रनिंग फूट काढू शकतो. अशा महत्त्वाच्या माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. आणि हा की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन समोर क्लिक करा. धन्यवाद.